हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि हा महाराष्ट्र तुमच्यासारख्या फडतूस लोकांपुढे झुकणार नाही. हे मोदी आणि शहांना या दोन आक्रमणकाऱ्यांना ज्यांनी ठणकावून सांगितलं आणि कृतीने सिद्ध करून दाखवलं, अशा माननीय उद्धव ठाकरे आपले सरसेनापती, आपले सेनापती ह्यांच्याकडे संपूर्ण देश आज एका अपेक्षेने पाहतो आहे. मोदी आणि शहांचा पराभव अशक्य आहे. मोदी चारशे पार घेऊन येणारच, तो त्याचा जन्मसिद्ध हक्कच आहे. जन्माला येतानाच तो चारशे खुळखुळे घेऊन आला होता हातामध्ये. काय म्हटले? खुळखुळे. त्या भाजपचा आणि मोदींचा साप खुळखुळा जर कोणी केला असेल तर तो आपला उद्धव साहेबांनी महाराष्ट्रामध्ये करून दाखवला. शिवसेना संपवायला निघाले होते. शिवसेना कुठे आहे? अरे शिवसेना अशी संपते काय? शिवसेना संपणार नाही. भगवान शंकरानं हलाहल प्राशन करताना एक थेंब जमिनीवर पडला, त्या थेंबातून निर्माण झालेली ही शिवसेना हलाहल प्राशन करून उभी आहे. आम्ही अनेक हलाहल पचवून इकडे उभे आहोत. तुम्ही आमच्यावर ते असे किती अघोरी प्रयोग करा, आमच्यावर काय ते चालणार नाही. तुम्ही किती रेडे कापा. आज तिथे काय ते डोम ना, त्या डोममध्ये डोम कावळे जमले आहेत. डोम कांबळ्या काय डोम कावळ्यांचं संमेलन सुरू आहे. आमचा अठ्ठावन्नावा वाढदिवस आहे, ते अडीच आहेत. पुढल्या वर्षी ते अडीच वर्ष पण नसतील त्यांची त्यांच्या जीवनामध्ये. अठ्ठावन्न आहे, उद्या हिरक महोत्सव. अरे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना काय वेळ जात नव्हता म्हणून त्यांनी शिवसेना स्थापन केली नाही. या महाराष्ट्राला स्वाभिमान, अभिमान, राष्ट्राभिमान याचं बाळकडू पाजून असंख्य हुत हुतात्म्यांच्या बलिदानातून हा महाराष्ट्र आणि शिवसेना त्यांनी स्थापन केली.
असे कोणी गुजरातचे सोमे गोमे हौशे गौशे नवशे आले आणि त्यांना शिवसेनेवर वार करून शिवसेना संपवता आली, हे स्वप्न कोणी पाहू नये. छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र असं मी यासाठी म्हणतो की छत्रपतींनी कधी आपली मान दिल्लीच्या तख्तापुढे तुकवली नाही आणि त्याच शिवसेनेचा, त्याच महाराष्ट्राचा वारसा माननीय उद्धव साहेबांनी चालवला आणि एक फार मोठं यश त्याने आपल्याला प्राप्त करून दिलं. मला आश्चर्य वाटतंय, भारतीय जनता पक्ष आता आभार यात्रा काढणार आहे, धन्यवाद यात्रा काढणार आहे. कशा करता? पराभव केल्याबद्दल महाराष्ट्रानं, नरेंद्र मोदींचं बहुमत, बहु, नरेंद्र मोदींना बहुमत मुक्त केल्याबद्दल. मला कळतच नाही की धन्यवाद यात्रा महाराष्ट्रात देशामध्ये काढणार, चारशे काढणार करणार होते ते दोनशे चाळीसच्या खाली आम्ही आणून ठेवले म्हणून आभार यांच्या डोक्यावर परिणाम झालाय. मोदी हा ब्रँड होता, आता मोदी ब्रँडी झाली आहे बहुतेक, नशेत आहेत. आता ते ब्रँडीचे दोन दोन घोटे मारतायत. हा काय ब्रँड राहिला नाही, ही आता देशी ब्रँडी झालेली आहे आणि त्या ब्रँडीच्या नशेमध्ये त्यांना असे काहीतरी थेरं सुचतायत. आभार यात्रा, अरे हरलाय, तुमचा पराभव झालाय, तुम्हाला महाराष्ट्राने झिडकारलाय, नाकारलाय, लाथाडलाय.